Hanuman जयंतीच्या मुहूर्तावर अर्ज भरण्याची नौटंकी करणाऱ्या निलेश लंके हे महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंदिर बंद असताना गप्प का बसले होते, असा सवाल पारनेर नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी केला. ज्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोव्हिड संकटात जाणीवपूर्वक मंदिरं बंद ठेवून भाविकांच्या भावनांशी खेळ केला गेला, तेव्हा निलेश लंके एका शब्दानंही बोलले नाही. कोव्हिड सेंटरमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम घेणारे लंके मंदिर उघडावीत म्हणून आग्रही का राहिले नाही? हनुमान चालिसा म्हटली म्हणून आमदार राणा दाम्पत्यांना जेलमध्ये टाकलं, तेव्हा लंके यांची हनुमान भक्ती कुठे गेली होती? पालघरमध्ये दोन साधूंची हत्या झाली तेव्हाही लंके काही बोलले असं आठवत नाही. प्रभू श्रीरामचंद्रांच्या अस्तित्वावर कोर्टात प्रश्न उपस्थित करणाऱ्या congress पक्षाचं पाठबळ घेऊन लंके उमेदवारी करतात. लंके यांची मुहूर्त पाहून अर्ज भरण्याची भूमिका लंके यांची मुहूर्त पाहून अर्ज भरण्याची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांना मान्य आहे का, असा प्रश्नही विजय औटी यांनी उपस्थित केलाय. तर हनुमान जयंतीचा मुहूर्त पाहून अर्ज दाखल करण्याची निलेश लंके यांची नौटंकी ही केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी असली तरी त्यांच्या नौटंकीला समाज भुलणार नाही. गदा नाचवली म्हणून कोणी पहिलवान होत नाही असा टोला लगावतानाच महाविकास आघाडीचा जनाधार संपल्यामुळेच आता देवदेवतांची आठवण होऊ लागली असं औटी यांनी एका पत्रकात म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.